आधी प्रा फाउंडेशनमध्ये एक मुलगा होता, त्याचा परवा मला फोन आला. अर्थात त्याचे सतत फोन येत असतात, पण परवा असा फोन आला की मॅडम, माझ्याकडे काही रिन्युएशनचं काम सुरू आहे, तर मला कुठेतरी राहायचं होतं, तर मला तुमच्याकडे यायची फार इच्छा होती. कसे ना जुने मित्र भेटले असते आणि आपल्या ॲक्टिव्हिटीज मस्त असतात ना, त्या मला आवडतात. तुम्ही पप्पांना का नाही सांगत मला तिकडे पाठवायला? मी खूप मोठा पॉज घेतला. मी त्याला म्हटलं, बेटा, पप्पांचाच काहीतरी निर्णय असेल म्हणूनच त्यांनी वेगळा निर्णय घेतला असेल, तुझ्याविषयी काहीतरी वेगळं विचार करत असेल. तो फोन झाला, सलग दोन तीनदा त्याचे फोन आले की मला तिकडे यायचं आहे ना. म्हटलं, तू का नाही सांगत तुझ्या पप्पांना, आईला? तर तो कदाचित आईवडिलांपुढे बोलू शकला नाही. तर प्रा फाउंडेशनमध्ये आत्तापर्यंत बरीच मुलं आलीत, काही दुरुस्त होऊन गेलीत, काही आपल्या पायावर आहेत आणि काही मुलं आयुष्यात काहीच करू शकणार नाही आणि त्यांच्यावर उगाचच पैसा खर्च करावा लागतो या भावनेने पालक त्यांना घेऊन गेलेले आहेत. पण आजही मुलं माझ्याशी खूप कनेक्ट आहेत. ज्यांच्याकडे फोन आहेत ते सतत मला फोन करतात, ज्यांच्याकडे फोन नाही ती मुलं आईबाबांच्या फोनवरून चोरून मला फोन करतात. सांगायचं तात्पर्य नेहमी त्यांचं हेच असतं की आम्हाला पुन्हा तुमच्याकडे यायचंय. अर्थात माझं एक त्यावर एक वाक्य असतं, जगाच्या पाठीवर ही मुलं कुठेही राहू देत, फक्त ती खुश राहू दे, आनंदी राहू दे, त्यांना आनंदी बघून त्यांचे आईवडील आनंदी राहू देत. पण मला एक प्रश्न असा पडतो, खरंच विशेष मुलांचे पालक या विशेष मुलांच्या आनंदाचा खरंच विचार करतात का? त्यांना काय हवं नको हे पालकच ठरवतात ना, त्याच्यासाठी काय चांगलं वाईट हे पालकच ठरवतात. अर्थात पालक ठरवणार नाही तर कोण ठरवणार? म्हणजे सुजाण मुलांच्या बाबतीत सुद्धा पालकच ठरवत असतात. पण हे ठरवत असताना मला असं वाटतं सगळ्याच मुलांच्या संगोपनामध्ये पालकांचा हस्तक्षेप जरा जास्त आणि स्वतःचा असतो. त्या बाबतीत हे घडू शकतं, तर विशेष मुलांच्या बाबतीत का नाही? कारण आपण आपल्या मुलांवर जेव्हा पैसे लावतो, म्हणजे इंजिनिअरिंग डॉक्टर करताना, तर तेव्हा आम्हाला खात्री असते की त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत. इनफॅक्ट ते रिटर्न्स असावेत असा पालकांचाही हट्ट असतो आणि म्हणून त्या मुलासाठी एज्युकेशन लोन घेतलं जातं, सोनं नाणं गहाण ठेवला जातो, जमीन जुमला विकला जातो आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च केला जातो. पण अशी एकतरी गोष्ट ऐकिवात आहे का की विशेष मुलाच्या आनंदासाठी, कारण तो नोकरी करणार नाहीये, तो कमवणार नाहीये, तो काही कमवून आणणार नाहीये, तो आईवडिलांना सांभाळणार नाहीये, तर विशेष मुलाच्या आनंदासाठी कोणत्या पालकांनी एज्युकेशन लोन घेतलंय, सोनं नाणं विकलंय किंवा जमिनी विकले असं ऐकिवात आहे का?
प्रश्न आहे मला. म्हणजे पेपरमध्ये बातम्या येतात, व्हॉट्सॲपवर, टीव्हीवर झळकतं की रिक्षावाल्याचा मुलगा IAS officer झाला, काय हमालाचा मुलगा डॉक्टर झाला. अर्थात त्यांना ते कष्ट पडले असेल किंवा एक्सेप्शनल केसेस असू शकतात किंवा त्या आईवडिलांचे कष्ट तेवढे असू शकतात किंवा त्या मुलाचे त्याचे रिटर्न जास्त असू शकतात. पण त्या रिक्षावाल्याला सुद्धा माहिती होतं की आपला मुलगा डॉक्टर होणार असेल तर त्याचे रिटर्न्स मिळणार आहे, आपले दिवस बदलणार आहे. पण विशेष मुलांच्या बाबतीत कदाचित तसं होणार नाही. म्हणजे घातलेले पैसे हे गेलेले असतील, ते पुन्हा परत येणार नाही. जगाचा नियम असेल व्यवहार करायचा, तरी पण हा व्यवहार कितपत संयुक्तिक आहे? जर निसर्गानंच त्याला तसं घडवलेलं आहे आणि सर्वसामान्य मुलांप्रमाणे त्याचंही संगोपन करण्याची जबाबदारी जर आपल्यावर आहे, तर नॉर्मल मुलगा आणि विशेष मुलगा यांच्या संगोपनात आपण भेदभाव कसा काय करू शकतो, हा प्रश्न पालकांना पडत नाही का? तुम्ही असं पाहिलंय का की खूप हुशार मुलगा, मेरिटचा मुलगा, पण तो समाजकार्य करायला चालला आणि घरातनं एकदम हो होतं, अजिबात नकार नव्हता. किंवा असं कधी ऐकिवात आहे का की खूप हुशार मुलगा आहे, डॉक्टरचा मुलगा आहे किंवा इंजिनियरचा मुलगा आहे आणि तो नाटकात काम करतो, त्याचं प्रोफेशन त्याला करायचं आहे. किंवा एखाद्या मुलाला कलाकार व्हायचं आहे, तर आधी खरं तर नकार घंटा असते, कारण त्याच्या भरणपोषणाची काळजी या पालकांना वाटत असते. पण माझा एक थॉट असा आहे की त्याच्या भरणपोषणाची काळजी करण्यापेक्षा त्यानं जगात सक्षमपणे उभं राहावं याची काळजी आपण का करत नाही? भरणपोषणाची जबाबदारी ही त्या सर्वस्वी त्या मुलाची आहे, त्यानं ठरवावं आपण किती पोट भरायचं आहे. आणि हा जर विचार आपण केला तर कदाचित उत्तम आहे, मुलांचं भविष्य पण उत्तम आहे. पण आता मी सर्वसामान्य मुलांबद्दल बोलत नाहीच आहे, मला या विशेष मुलांबद्दल बोलायचं आहे. तुम्ही त्यांच्या किती आवडीनिवडी पूर्ण करता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, किंवा एखादा त्याचा कल दिसत असेल की हा याच्यामध्ये बरं करतोय, त्याच्यातनं पैसा येणार नाहीये पण बरं करतोय, एखादा गुण तो छान पद्धतीनं जोपासतोय किंवा त्याच्या जोपासण्यासाठी आपण वेगळे कष्ट घ्यावे लागणार आहे पण त्याच्यातनं रिटर्न्स मिळणार नाहीये, तर किती पालकांनी आपलं मन, म्हणजे आपल्या घरावर जसं तुळशीपत्र ठेवतो तसं मनावर तुळशीपत्र ठेवलंय. मला असं वाटतं पालकांचं इतकंच काम आहे की मुलांना त्यांच्या पायावर उभं करावं. पायावर उभं होत नसेल तर पायावर उभं करण्या इतपत सुजाण करावं. मुलांच्या बाबतीत ते जर घडत नसेल तर त्यांना किमान आनंदानं जगता यावं अशी तजवीज करून ठेवावी.
आणि हेच प्रयोजन प्रा फाउंडेशनचं आहे. खूपदा लोक माझ्याकडे येतात आणि 40 वर्षाचा मुलगा असतो, त्याला कुठलंही ज्ञान नसतं, कुठली चव नसते जगण्याची, वागण्याची. पण त्यांचं म्हणणं असतं, मॅडम तुमच्याकडे ठेवल्यावर आता चालायला लागेल ना, आता बोलायला लागेल ना, माझ्या पायावर उभा राहील ना. अरे कुठून असे प्रश्न येतात? 40 वर्षात जर तुम्ही त्या मुलावर कण कष्ट घेतले नसेल तर आत्ता म्हणजे तूप खाऊन रूप कसं येऊ शकणार आहे? म्हणजे इथे सोडताना सुद्धा त्यांच्या म्हणजे पालकांच्या खूप अपेक्षा असतात की यांना दुरुस्त व्हावं का, आता मी पैसे मोजले. पण असा एक विचार का येऊ शकत नाही की तो तिथे जाऊन खुश आहे, आनंदी आहे, त्याचे मित्र आहेत, मैत्रिणी आहे. आपण इतकी मरमर करतो, आयुष्यभर पैशासाठी मरमर करतो आणि मग त्या सुखाच्या शोधात फिरत असतो आणि सुख आम्हाला सापडतच नाही, कारण आम्ही रॅटरेसमध्येच असतो. आणि हेच आमच्या मुलांनी पाहिलेलं असतं की रोज सकाळ झाली की घड्याळीच्या काट्यावर आपण काम करतोय, म्हणजे आईबाबा काम करतायत, आम्ही पण काम करणार आहोत, आम्हाला काहीतरी पैसा कमवायचा आहे. पैसा नक्की कमवायचा आहे, मी अजिबात म्हणजे त्याला नकार देत नाही आहे. पण त्याहीपेक्षा सगळं नोकरी झाली, शिक्षण झालं, मुलांची लग्न झाले की आपण सुख शोधत असतो, समाधान शोधत असतो. आणि मग आपल्याला आठवतच नाही की अरे आपण कोणत्या सुखासाठी एवढी सगळी मरमर केली आणि कुठलं समाधान आज आपल्या पदरी आहे. तर हा एक विचार सर्वसामान्य लोकांसाठी रुजवावासा वाटतो, खूप लोक विचारही करत असेल, पण तो एका योग्य वयात त्यांनीच त्यांच्यावर रुजवला तर कदाचित जगणं सुंदर होईल. आणि हाच विचार या विशेष मुलांच्या बाबतीत जर पालकांनी केला तर त्यांचं जगणं सुंदर होईल. प्रा फाउंडेशनची संकल्पना काही ती थोडक्यात सांगते. माझ्याकडे सगळे 18च्या पुढची मुलं आहेत, 18 ते 60 पर्यंतची मुलं आहेत. मी असं वाटत असतं की मी जिवंत असेपर्यंत माझं मूल मी कोणाच्या हातात देणार नाही, माझ्या मेल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा. पण माऊली, तुला मला सांगावंसं वाटतं, अगं जर इतके वर्ष तू कोणाला त्याला सांभाळू दिलं नाही तर याच्यानंतर सुद्धा त्याला कोणी सांभाळेल ही खात्री तुला कशी आहे ग? याच्या पालनपोषणामध्ये ना तू धड जगत ना त्याला धड जगू देत, कारण तुझं ममत्व इतकं आड येतं की 40% मूल 70% करण्यात सुद्धा तुझाच वाटा असतो. मान्य आहे समाजाची तुला साथ नसते, घरच्यांची साथ नसते, तुझी ओढाताण होत असते, तुझी मानसिक कुचंबणा होत असते आणि माझ्या मुलाला या समाजानं डावलू नये असं तुला सारखं वाटत असतं, म्हणून तुझी धडपड असते. पण त्या धडपडीचं फलित खरंच तुला काहीतरी मिळतं का? मी सगळ्या यांना असं म्हणते की तू आणि तो एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहात. जसं तुला जगण्याचा अधिकार आहे तसं त्यालाही जगण्याचा अधिकार आहे. त्याला स्वतंत्रपणे जगू दे आणि तूही स्वतंत्रपणे जग. मग स्वतंत्रपणे जगण्यासाठी त्याला अशा ठिकाणी ठेव जिथे तो खुश राहील. नाही कमवलं तरी चालेल, कदाचित त्याची कुवतच असेल कमवण्याची, कदाचित नाही खूप काही शिकला तरी चालेल, पण मित्रमैत्रिणी आहे, खूप ॲक्टिव्हिटीज होत आहेत, तो स्वतः आनंदी आहे आणि त्याला आनंदी बघून मग आईनं मरावं असं मी त्या आईला सांगेल.
कारण आईच्या मरणानंतर कोण त्याला सांभाळायची खात्रीच नाही आहे. आणि पुन्हा माझं मूल आनंदी राहावं हे प्रत्येक आईला वाटत असतं, पण तिला वाटच मिळत नसते. वाट मिळत असते पण तिला ती वाट बघायची नसते, चालायचंच नसतं त्या वाटेवर. तर प्रा फाउंडेशनची संकल्पना अशी आहे की आईनं आणि मुलांनी स्वतंत्र जगावं. त्यासाठी माझी एक डिटॅचमेंट थेरपी मी डिझाईन केली आहे. ती डिटॅचमेंट थेरपी अशी आहे की योग्य वेळी आईनं मुलाला डिटॅच करावं, म्हणजे आपल्यापासून वेगळं ठेवावं, वेगळं राहू द्यावं, त्यांना स्वतंत्र जगावं, त्याला आनंदी बघून हिनं स्वतंत्र आणि आनंदी राहावं आणि सुखानं मरावं. त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंतची तजवीज प्रा फाउंडेशननं करून ठेवलेली आहे. आपण नाही का, म्हणजे घरात जर एखादी वृद्ध व्यक्ती असेल आणि तिला सांभाळणार कोणी नसेल तर आपण वृद्धाश्रमात टाकतो की केअर युनिटला सुद्धा घालतो. कशाला? आपल्या मुलांनी अमेरिकेत जावं, साता समुद्रापार जावं आणि तिथे शिकावं, जो आयुष्यात कधीही परत येणार नाही याची खात्री आहे तरी त्याला तिथे जाऊन शिकावं असं वाटत असतं. तर मग हा मुलगा थोडासा घराच्या बाहेर गेला आणि त्याच्या आनंदासाठी तो जगला, झटला, तर काय वाईट आहे? पालकांनो, हा एक वेगळा विचार करा. मी जसं म्हटलं की स्वतंत्र व्यक्तिमत्व सगळेच आहे. नॉर्मल मुलाला जशी जगण्याची संधी आपण देत असतो आणि त्याचा अधिकार आहे, तसं विशेष मुलांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. तो वेगळ्या पद्धतीने आपण देऊ शकतो. यासाठी प्रा फाउंडेशनला एकदा व्हिजिट करा. इथली मुलं किती आनंदात आहे, कशी राहतायत, कशी वागतायत ते बघा, त्यांच्या पालकांशी बोला. आणि आत्ता तर आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात होतो, हा निसर्गाचा आनंद घ्या. जिथे प्रदूषण नाही, जिथे गाड्यांचे आवाज नाही, गाड्यांच्या आवाजाच्या ऐवजी जिथे पक्ष्यांचे आवाज आहेत, इथे मोराचे आवाज आहेत, सकाळी उठवायला मला मोर येतात. इथे जिकडे तिकडे हिरवं आहे, बिल्डिंगाच नाही. इथे शेती आहे, शेतीला म्हणजे त्या जे पेरलंय त्याला लागलेली फुलं आहेत, फळं आहेत. कारण निसर्ग अनकंडिशनल लव्ह करत असतो. आपण पालकसुद्धा कंडिशनल लव्ह करतो आणि म्हणूनच तिथे अडतं. तर पालकांनो, थोडंसं अनकंडिशनल व्हा, थोडंसं स्वतंत्रपणे जगा, तुमच्या विशेष मुलांना स्वतंत्रपणे जगण्याची एक नामी संधी द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पडताळणी करून बघायची असेल तर इथल्या मुलांसोबत पण बोला आणि मुलांच्या पालकांना सुद्धा घरी फोन लावा आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. आणि तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझा फोन नंबर मी खाली देतेच आहे, मला तुम्ही कधी पण फोन करा. यूट्यूबला आणि फेसबुकला तुम्ही प्रा फाउंडेशनबद्दल डिटेल बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या डोळ्यांनी येऊन इथे बघू शकता, राहू शकता एक दिवस इनफॅक्ट. तर तुम्ही एक दिवसाची व्हिजिट करा इथे निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हरगुडे गावातलं प्रा फाउंडेशन एकदा डोळ्यांनी बघा आणि तुमच्या मुलाला सुद्धा सुंदर जगण्याची एक संधी द्या. मी वाट पाहते.